आज गोपाळ पोलीस स्टेशन मार्फत हरवलेले मोबाईल चोरी गेलेले मोबाईल असे परत देण्याचा कार्यक्रम चालू होता यामध्ये आज आपण सत्तावीस मोबाईल जवळजवळ सात लाख किमतीचे आपण आज परत केलेले आहेत त्यांना मिळून दिलेले आहेत यामध्ये सी आय आर या पोर्टल मार्फत राहुल मोरे यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे सुद्धा जवळजवळ दीडशे ते दोनशे मोबाईलची आणि राहुल यांच्या टीमच मी या ठिकाणी अभिनंदन करतो मोबाईल हरवणं चोरी जाणं हे फार मोठं दुःख आहे यामध्ये जसं साहेबांनी सांगितलं की याच्यामध्ये आपला डाटा असतो हे असतो याच्यामध्ये आपले फोटो खूप महत्वाचे हो असते आपल्या मुलांचे नातेवाईकांचे हे दहा दहा पंधरा पंधरा वर्षापूर्वीचे फोटो असतात ते जर असा मोबाईल गेला तर ते आपल्याला आपण त्याला मिस करतो असा मोबाईल परत मिळणं हे खूप आनंदाची गोष्ट आहे प्रत्येकासाठी तर परत एकदा मी राहुल मोरे आणि औदुंबर पाटील यांच्या टीमचे सर्वांचे एकदा मी अभिनंदन करतो तसंच औदुंबर पाटील साहेबांनी सोळा वर्षापूर्वी चोरी झाली होती आणि त्याच्यामध्ये जे सोनं गेलं होतं ते सुद्धा आज परत देण्याचा कार्यक्रम केलेला आहे सोळा वर्षापूर्वी जर त्याचा जो पोलिसांनी ही खूप मोठी कौतुकाची गोष्ट आहे पाटील साहेबांचं परत एकदा मी अभिनंदन करतो तसं त्यांचं चांदी सुद्धा परत दिलेली आहे आपण सगळे एकदा पाटील साहेबांचं आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन करू आणि नियमित तुमचं कोणाची काही अडचण असेल तर साहेबांशी कॉन्टॅक्ट करा सहकार्य करत राहा